इयत्ता -७वीचा आपण तिसरा धडा बघणार आहे. बघा, इंटरनेटची ओळख. इंटरनेट ही मानवी इतिहासातील सर्वात मोठी क्रांती आहे. इंटरनेट म्हणजे ज्ञानाचा भांडार तुमच्या घरापर्यंत आणणारे एक सशक्त माध्यम आहे. इंटरनेट ज्ञान, मनोरंजन, व्यवसाय, संपर्क या माणसाच्या जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींना एक वेगळेच परिणाम दिलेले आहेत. इंटरनेटची ओळख म्हणजे काय किंवा इंटरनेट म्हणजे, इंटरनेट ही मानवाच्या इतिहासातील सर्वात मोठी क्रांती आहे. सर्वात मोठी क्रांती म्हणजे काय, आत्ताचे जग हे पूर्ण इंटरनेटवर अवलंबून आहे. आत्ताच्या जगात की इंटरनेट प्रत्येक ठिकाणी वापरलं जातं, प्रत्येक कामासाठी आपल्याला इंटरनेट उपयोगाला येतं. एखादी जरी शॉपिंग जरी करायची असेल तर आपण इंटरनेटच्या माध्यमातून शॉपिंग करू शकतो. एखादी वस्तू खरेदी करायची असेल किंवा आपल्याला कुठल्याही गावाला जायचं असेल तरी काय करू शकतो, इंटरनेटचा वापर करतो, रिझर्वेशन करतो इंटरनेटच्या माध्यमातून. तर हे इंटरनेटच्या माध्यम म्हणजे ज्ञानाचे भांडार, ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भरपूर माहिती, भरपूर कामं तुम्हाला इंटरनेटवर केली जातात. इंटरनेट म्हणजे जगातील सर्व कॉम्प्युटर एकमेकांना जोडून तयार केलेले महाजाल. इंटरनेट शब्दाचा अर्थ अनेक नेटवर्कने बनवलेले महानेट. या नेटवर्कमध्ये हजारो लहान मोठे व्यावसायिक, शैक्षणिक, घरगुती आणि सरकारी नेटवर्क असतात. हे सर्व एकत्र करून काय होतं तर हे इंटरनेट कन्सेप्ट किंवा इंटरनेट हे कन्सेप्ट आहे. इंटरनेट शब्दाचा अर्थ अनेक नेटवर्कने बनलेले महानेटवर्क. पुढे इंटरनेटची व्याख्या. इंटरनेटची व्याख्या काय आहे बघा, संपर्क व्यवस्थेचे नियम वापरून जगभरातील एकमेकांना जोडलेले कॉम्प्युटर मध्ये माहितीची आदान प्रदान करणारा नेटवर्कच्या महाजालाला इंटरनेट असे म्हणतात. तर संपर्क व्यवस्थेचे काही काही नियम आहेत. नियम कसे आहेत बघा. संपर्क व्यवस्था म्हणजे काय, आता मला जर एखाद्या विद्यार्थ्याला काहीतरी मेसेज पाठवायचा असेल किंवा एखाद्या व्हॉट्सअप थ्रू मला काय करायचं असेल, जर एखादी इमेज पाठवायची असेल, एखादं टाइम टेबल पाठवायचं असेल तर त्या विद्यार्थ्यापाशी पण काय पाहिजे, इंटरनेट पाहिजे. म्हणजे हे संपर्क व्यवस्थेचे नियम आहे की त्याच्यापाशी पण ते इंटरनेट पाहिजे, त्याच्यापाशी ते ॲप्लिकेशन पाहिजे, तरच त्याला काय करू शकतं, काय जे आपण पाठवणार आहे मेसेज किंवा जो काही आपण इन्फॉर्मेशन पाठवणार ती त्याला सेंड होऊ शकते. जागतिक इंटरनेटचा प्रारंभ खऱ्या अर्थाने 1990 साली झाला. आज करोडो संगणक इंटरनेटच्या मार्फत एकमेकांना जोडले गेले. त्यानंतर पुढे बघा आता इंटरनेटची रचना. इंटरनेटची रचना कशा पद्धतीने असते मग, जगातील असंख्य नेटवर्क या जाळ्यामध्ये काही संगणकामधून माहितीचा साठा केला जातो. अतिप्रगत आणि वेगवान असतात. या वेगवान संगणकांना सर्व्हर म्हणतात. हे अत्यंत वेगाने माहितीचे स्थलांतर करू शकणारे केबलने जोडलेले असतात आणि दुसऱ्या बाजूने टेलिफोन लाईनच्या मदतीने अनेक व्यक्तींच्या संगणकाला जोडलेले असतात. जे संगणक इंटरनेटने सर्वांना जोडलेले असतात त्यांना क्लायंट म्हणतात. तर त्यामध्ये बघा, सर्व्हर आणि क्लायंट म्हणजे काय, अतिप्रगत आणि वेगवान असतात. या वेगवान संगणकांना सर्व्हर म्हणतात. तर हे सर्व्हर अत्यंत वेगाने माहितीचे स्थलांतर करू शकणाऱ्या केबलने जोडलेले असतात आणि दुसऱ्या बाजूने टेलिफोन लाईनच्या मदतीने अनेक व्यक्तींच्या संगणकाला जोडलेले असतात. जे संगणक इंटरनेटने सर्वांना जोडलेले असतात त्यांना क्लायंट असं म्हणतात. आता सर्व्हर आणि क्लायंट, आता सर्व्हर आणि क्लायंटमध्ये बघा एक्झाम्पल मी एक देतो बघा. तर सर्व्हर म्हणजे काय आणि क्लायंट म्हणजे काय बघा. आता एक्झाम्पल एखादी दहावीची एक्झाम झाल्यानंतर जो काही रिझल्ट लागतो आपल्याला, तर तो रिझल्ट आपल्याला डिस्प्ले करण्यासाठी एक वेबसाईट असते, बरोबर आहे. मग त्या वेबसाईटला आपण क्लिक करतो, ओपन करतो आणि तर त्या वेबसाईटला काय करतो, रिझल्ट बघतो. तर त्या वेबसाईटला रिझल्ट पहिला अपलोड केला म्हणजे तर तो क्लायंटच्या माध्यमातून काय केला जातो, आपल्याला शो केला जातो, म्हणजे डिस्प्ले केला जातो. म्हणजेच काय तर ज्या वेबसाईटला तो रिझल्ट अपलोड केला जातो तर त्या कन्सेप्टला काय म्हणतात, तर त्याला सर्व्हर म्हणतात. आणि ज्या क्लायंटच्या माध्यमातून आपण बघतो तर त्याला काय म्हणतात, क्लायंट असे म्हणतात. त्यानंतर नेक्स्ट स्लाइड, इंटरनेटचा उपयोग. इंटरनेटचा उपयोग काय बा, म्हणजे इंटरनेटचा उपयोग कुठल्या कुठल्या कारणासाठी होतो, तर त्यातला एक नंबर काय दिला, ईमेल, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स मेल. संगणकाचे नेटवर्कमध्ये एका संगणकाकडून दुसऱ्या संगणकाकडे डिजिटल स्वरूपातील संदेश पाठवणे म्हणजेच ईमेल. डिजिटल म्हणजे काय, एखादी इमेज पाठवायची असेल, एखादी इन्फॉर्मेशन पाठवायची असेल तर ती इमेज आपण काय करू, इन्फॉर्मेशन आपण मेल थ्रू काय करू शकतो, पाठवू शकतो. आणखी कशासाठी संगणकाचा उपयोग होतो म्हणजे इंटरनेटचा उपयोग होतो बघा, तर गप्पा किंवा चॅट म्हणतो. इंटरनेटवरील चॅट आणि मेसेज यांसारख्या सुविधांवर जगभरातील मित्रांच्या संपर्कात राहणे आता सहज शक्य झाले आहे. चॅट करणारे एकाच वेळी इंटरनेट वापरत असतील तर कीबोर्डवरील टाईप केलेला संदेश लगेच स्वीकारला आणि पाठवता येतो. आता चॅटिंग करणे म्हणजे काय करणे, जर एखादा मित्र तुमचा अमेरिकेला असेल किंवा दिल्लीला असेल तर त्याच्याशी आपल्याला बोलायचं असेल तर आपण काय करू शकतो, चॅटिंग करू शकतो. मग चॅटिंग सहित काय, तर त्याच्याकडे पण इंटरनेटची फॅसिलिटी पाहिजे. ओके, चॅटिंग केलेले मेसेज तुम्ही कीबोर्डवरून टाईप केले तर ऑटोमॅटिक त्याला ते मेसेज मिळतो, तर त्याला काय म्हणतो, चॅटिंग म्हणतो, की त्याला गप्पा करणे म्हणतात. पुढचा पॉईंट बघा, तर पुढे इंटरनेटचा वापर कशासाठी केला जातो, तर ई कॉमर्स. ई कॉमर्समध्ये इंटरनेटचा वापर केला जातो. ई कॉमर्स म्हणजे काय, व्यापारात चालणाऱ्या उलाढाली इंटरनेटच्या माध्यमातून केल्या जातात, त्याला ई कॉमर्स म्हणतात. एक्झाम्पल, एखादी वस्तू खरेदी करणे, जर एखादा मोबाईल खरेदी करायचा असेल, एखादी वस्तू खरेदी, एखादी गाडी खरेदी करायची असेल, कुठल्याही वस्तू जर आपल्याला खरेदी करायची असेल तर ई कॉमर्सच्या माध्यमातून ऑनलाईन खरेदी करू शकतो आपण. पुढं इंटरनेटचा वापर बातम्या. आता बातम्यासाठी इंटरनेट, आता आपण फेसबुक वापरतो, मोबाईल वापरतो, त्यामध्ये बातम्या आपण काय करू शकतो, ऑनलाईन बघू शकतो, लाईव्ह बघू शकतो, बरोबर आहे. तर रेडिओ, दूरदर्शन, वृत्तपत्र आणि इतर प्रकारे माध्यमे यांच्या वेबसाईटवर बातम्या, हवामानाचा अंदाज, मनोरंजन, क्रीडा, वृत्त प्रसारित करू लागले. म्हणजे ऑनलाईन आपल्या काय मनोरंजन, क्रीडा, तर सगळ्या बातम्या. आता एक्झाम्पल घेतलं Zee 24, तर Zee 24 तासचं एक चॅनेल आहे की ते चॅनेल फेसबुकला आपण लाईव्ह करू शकतो किंवा त्या तिथे लाईव्ह केलं की त्याचे मेसेज आपल्याला फेसबुकला येऊ शकतात. तर त्या कारणासाठी पण आपण इंटरनेटचा वापर करतो. पुढं मनोरंजन, मनोरंजनासाठी पण इंटरनेटचा वापर करतो. इंटरनेटवर तर मनोरंजनाचा खजिना उपलब्ध आहे, गेम्स आहे, जोक आहे, संगीत आहे, चित्रपट आहे, फोटो इत्यादी अनेक वेबसाईटवर आपण काय करू शकतो, तो मनोरंजनासाठी इंटरनेटचा वापर करतो. इंटरनेट बँकिंग, आता इंटरनेट बँकिंग पण इंटरनेटमध्ये आपण वापरू शकतो. तर इंटरनेट बँकिंग म्हणजे काय बघा, इंटरनेटच्या बँकेमुळे बँकेत न जाता आपल्याला सर्व व्यवहार आपल्याला बँकेत न जाता पण बँकेतले व्यवहार आपल्याला ते आपण इंटरनेटच्या माध्यमातून करू शकतो. एखाद्याला पैसे ट्रान्सफर करायचे असेल, द्यायचे असतील किंवा एखाद्याकडे पैसे घ्यायचे असतील तर आपण इंटरनेटच्या माध्यमातून काय करू शकतो, ट्रान्सफर करू शकतो, इंटरनेट बँकिंग वापरू शकतो. पुढं ऑनलाईन रेल्वे बुक, ऑनलाईन जर आपल्याला रिझर्वेशन करायचं असेल तर आपण काय करू शकतो, आपल्याला ट्रेननं प्रवास करायचा असेल, कुठेतरी लांब जायचं असेल तर ऑनलाईन काय करू शकतो, रेल्वे बुक करू शकतो, रिझर्वेशन आपण ऑनलाईन करू शकतो. प्लेसमेंट सर्व्हिस, आपल्याला जर जॉब पाहिजे असेल, जर जर एक्झाम्पल आपलं BA complete झालं असेल किंवा BCom झालं असेल किंवा BCA झालं असेल तर आपल्याला काय करू शकतो, प्लेसमेंट सर्व्हिसेसच्या वेबसाईट असतात तर त्या वेबसाईटला आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. ती रजिस्ट्रेशन केल्यानंतर ज्या ज्या कंपनीचे जॉब सुटले तर त्या कंपनीचे लिंक आपल्याला काय केले जाते, प्लेसमेंट सर्व्हिसला म्हणजे आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर ती लिंक आपल्याला त्या वेबसाईटला मिळते, उपलब्ध होते. म्हणजे जॉब जरी सर्च करायचे असेल तर तुम्ही काय करू शकता, इंटरनेटच्या माध्यमातून जॉब सर्च करू शकता, बरोबर आहे. पुढे इंटरनेट संबंधित संज्ञांची माहिती, म्हणजे इंटरनेट संबंधातले कुठल्या कुठल्या म्हणजे कुठले कुठले एलिमेंट लागतात, कुठल्या कुठल्या संज्ञा लागतात बघा. एक नंबर म्हणजे प्रोटोकॉल्स. प्रोटोकॉल्स म्हणजे काय, संचालकांना एकमेकांशी सुसंवाद साधता यावा यासाठी सर्वानुमते निश्चित केलेल्या कार्यपद्धतीच्या नियमांना प्रोटोकॉल्स असे म्हणतात. वर्ल्ड वाईड वेब. पुढे काय महत्वाच्या संज्ञांमध्ये पहिली संज्ञा म्हणजे प्रोटोकॉल्स. पुढे वर्ल्ड वाईड वेब म्हणजे WWW internet server मधील एखाद्या विषयासंदर्भात अथवा कंपनी संदर्भातील योग्य त्या पद्धतीने मांडून ठेवलेल्या माहितीला वेबसाईट असे म्हणतात. वेबसाईट म्हणजे काय किंवा WW world wide web म्हणजे काय, तर एक्झाम्पल एक Shikshan Mandal Karad नावाची एक वेबसाईट आपण दिलेली आहे. तर ह्या Shikshan Mandal कराडच्या वेबसाईटमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काय केली, मांडून ठेवलेली आहे आणि ती माहिती आपल्याला बघता येते, तर त्याला काय म्हणतात, वर्ल्ड वाईड वेब म्हणतात. पुढे काय झालं, वेब संबंधित काही संज्ञांची ओळख. पहिला वेब पेज. वेबवरील माहितीच्या सर्व पानांना वेब पेज असे म्हणतात. वेब पेज म्हणजे काय, वेबवरील माहिती. आता एक्झाम्पल Shikshan Mandal Karad नावाची वेबसाईट आहे, तर या वेबसाईटमध्ये सर्व जे पेजेस आहेत तर त्यांना पेजेसला काय म्हणतात, वेब पेज म्हणतात. पुढे 2 नंबर काय दिलं, होम पेज. होम पेज म्हणजे काय, संस्थेच्या किंवा व्यक्तीच्या वेबसाईटच्या पहिल्या पेजला तर काय म्हणतात त्याला, होम पेज असं. ज्या सॉफ्टवेअरमधनं इंटरनेट आपल्याला चालू करता येते त्या सॉफ्टवेअरला काय म्हणतात, वेब ब्राउझर म्हणतात. त्या ऍप्लिकेशनला काय म्हणतात, वेब ब्राउझर म्हणतात. तर कुठले कुठले वेब ब्राउझर आहेत बघा, तर एक नंबर ओपेरा हे काय वेब म्हणजे ओपेरा ह्या सॉफ्टवेअरमधून आपण इंटरनेट चालू करू शकतो. गुगल क्रोम आहे, सफारी आहे, मोजिला फायरफॉक्स आहे, इंटरनेट एक्सप्लोरर आहे. तर हे काय सगळे वेब ब्राउझर, ज्या माध्यमातून ज्या सॉफ्टवेअरमधनं इंटरनेट चालू करता येतं तर त्याला काय म्हणतात, वेब ब्राउझर असे. पुढचं काय पॉईंट दिलं तर हायपरलिंक. हायपरलिंक म्हणजे काय, तर एका वेब पेजवरून दुसऱ्या वेब पेजवर किंवा वेब पेजच्या भागाकडे जाण्यासाठी अधोरेखित किंवा हायलाइट केलेला भाग असून त्यावर माऊसने क्लिक केल्यावर ब्राउझर आपल्याला दुसऱ्या भागाकडे घेऊन जातो, त्याला हायपरलिंक म्हणतात. पुढे काय म्हणलं, डोमेन नेम. आता डोमेन नेम म्हणजे काय, इंटरनेटमध्ये ज्या कारणासाठी वेबसाईट स्थापन केलेल्या आहेत यावर वेबसाईटची गट करण्यात आले. म्हणजे इंटरनेटवर ज्या काही वेबसाईट आहे, ज्या जॉबसाठी ज्या कारणासाठी त्या वेबसाईट तयार केलेल्या आहे तर त्या वेबसाईटचे काही गट करण्यात आलेले आहे, त्याला डोमेन नेम असे म्हणतात. वेबसाईटचे कार्याप्रमाणे 7 महत्वाचे डोमेन ॲड्रेसमध्ये वापरले जातात. डोमेन नेम काय, .com. .com म्हणजे काय, आपण .com वापरतो तर त्याला कमर्शियल म्हणतात. .net म्हणजे काय, नेटवर्क, तर त्याला डोमेन नेम म्हणतात. त्याला काय म्हणतात, डोमेन नेम आहे. .gov म्हणजे काय, गव्हर्नमेंट. .edu म्हणजे काय, एज्युकेशनल. .mil म्हणजे काय, मिलिटरी. .org म्हणजे काय, ऑर्गनायझेशन. आणि .int म्हणजे काय, इंटरनॅशनल. तर हे काय आहेत की डोमेन नेम आहेत. पुढं सर्च इंजिन. सर्च इंजिन म्हणजे काय, तर वर्ल्ड वाईड वेबमध्ये उपलब्ध असलेल्या कोट्यावधी वेबसाईटमधून हवी ती माहिती पुरवणारे वेबसाईट शोधासाठी सर्च इंजिनचा उपयोग केला जातो. सर्च इंजिनमध्ये स्पायडर नावाचे एक सॉफ्टवेअर रोबो वापरला जातो. तो वेबसाईटवरील महत्त्वाच्या शब्दांची सूची तयार करतो. म्हणजे काय करणार, आता एक्झाम्पल हेल्थ वाईज आपल्याला पाहिजे असेल तर हेल्थची इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर हेल्थ जर टाकलं तर ज्या ज्या वेबसाईटमध्ये हेल्थची इन्फॉर्मेशन आहे तर त्या त्या वेबसाईट तो काय करतो, आपल्याला डिस्प्ले करतो, शो करतो. पुढे बघा तर URL. URL म्हणजे काय, वेब पेजला इतरांपेक्षा वेगळा आणि एकमेव पत्ता, यालाच URL म्हणतात, युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर म्हणतात. तर या URL मध्ये बघा एक्झाम्पल एक वेबसाईट आपण दिलं http://www.navneet.com. Web page वाचण्याचा प्रोटोकॉल आहे, इंटरनेटचा हा भाग आहे, इंटरनेटच्या नावाने डोमेन नेम असं त्यांनी दिलेलं आहे. संपूर्ण वेब ॲड्रेसचा अर्थ प्रोटोकॉल सर्व्हरचा पत्ता, डोमेनचे नाव डॉट देश, बरोबर आहे. प्रोटोकॉल्स HTTP काय, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. सर्व्हरचा पत्ता काय आहे तो www dot डोमेनचे नाव डॉट कॉम. सर्व्हरचा पत्ता कुठला की Navneet, okay, dot com. Dot com म्हणजे काय की डोमेनचे नाव आहे आणि डॉट देश म्हणजे इंडिया असेल तर त्या पद्धतीने तो काय करतो, शो करतो, बरोबर आहे. संपूर्ण वेब ॲड्रेसचा अर्थ. पुढे बघा पुढचे पॉईंट जा, इंटरनेट कनेक्शनसाठी लागणारे आवश्यक बाबी. पहिली महत्वाची गोष्ट लागते म्हणजे मोडेम, दुसरं टेलिफोन कनेक्शन, 3 नंबर इंटरनेट सर्व्हिसेस आणि 4 नंबर वेब ब्राउझर. तर हे 4 पॉईंट इंटरनेट कनेक्शनसाठी महत्वाचे असतात. तर त्यातला पहिला पॉईंट बघा तर मोडेम. तर मोडेम म्हणजे काय, इंटरनेटच्या जोडणीसाठी मोडेम नावाचे उपकरण आवश्यक असते. इंटरनेटवरून येणारे संकेत मोडेमकडून संगणकाकडे पोहोचवले जातात आणि संगणकाकडून तुम्ही पाठवलेले संकेत मोडेमकडून सर्व्हरकडे आणि मग इंटरनेटच्या जाळ्यातून योग्य त्या दुसऱ्या संगणकाकडे जातात, ज्याला मोडेम म्हणतात. तर ह्या मोडेमच्या माध्यमातून ते ट्रान्सफर केले जातात आणि इंटरनेटच्या जाळ्यातून दुसऱ्या संगणकाला ते मिळतात. म्हणजे 0101 आपण जसं बायनरी सिग्नल किंवा डिजिटल सिग्नल 0101च्या कोड थ्रू ते ट्रान्सफर केले जातात. ओके, त्याला मोडेम म्हणतात. पुढे टेलिफोन कनेक्शन. टेलिफोन कनेक्शन बघा तर टेलिफोन कनेक्शन वापर करून इंटरनेटची सेवा मिळवण्याला डायलअप ॲक्सेस असे म्हणतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे इंटरनेट कनेक्शन आपण आपल्या CPUला जोडू शकतो. त्यातलं डायलअप एक कनेक्शन आहे की ब्रॉडबँड थ्रू किंवा computer through, telephone connection through कॉम्प्युटरला आपण देऊ शकतो. पुढे इंटरनेट सर्व्हिसेस, कुठल्या कुठले इंटरनेट भारतात सुरुवात इंटरनेटचे कनेक्शन देणारे फक्त विदेशी संचार निगम लिमिटेड ही एकमेव संस्था होती. म्हणजे विदेशमध्ये ही एकमेव संस्था होती. आता BSNL, Airtel, Jio यांसारखे व्यापारी तत्वावर चालणारे संस्था इंटरनेट सुविधा पुरवतात. वेब ब्राउझर, आता आपण बघितलं वेब ब्राउझर म्हणजे मोजिला फायरफॉक्स आहे, गुगल क्रोम आहे, मायक्रोसॉफ्ट इंटरनेट एक्सप्लोरर आहे. तर हे काय वेब ब्राउझर की ज्या माध्यमातून आपल्याला इंटरनेट ओपन करता येतं. पुढं ईमेल. ईमेल म्हणजे आता ईमेल आपल्याला काढायचा असेल तर आपण कशा पद्धतीने ईमेल काढू शकतो, या स्टेप दिल्या आहेत बघा इथं. तर ईमेल काढण्यासाठी पहिला अकाउंट, आता आपलं जसं एखाद्या बँकेत आपल्याला अकाउंट काढायचं असेल तर आपण काय करतो, बँकेत जातो, पहिला फॉर्म भरतो त्या, बरोबर आहे. फॉर्म भरल्यानंतर ते फॉर्म आपण त्यांना सबमिट करतो, सबमिट केल्यानंतर आपलं अकाउंट निघतं. त्याच पद्धतीनं ईमेलवर एखादा अकाउंट काढायचा असेल तर आपल्याला काय काय केलं जातं, पहिला क्रिएट अकाउंटला इथे क्लिक करावं लागतं. क्लिक केल्यानंतर हा एक फॉर्म येतो, तो फॉर्म आपल्याला फिलअप करावा लागतो, भरावा लागतो. फॉर्म भरल्यानंतर मग तुमचा ईमेल ID निघतो आणि अशा पद्धतीने तुम्हाला काय होणार, तुमचा ईमेल ओपन होणार, ईमेल ID open होणार आहे तुमचा. ओपन झाल्यानंतर जर तुम्हाला काहीतरी मेसेज पाठवायचा असेल तर इथं कंपोजला क्लिक करायचं. कंपोजला क्लिक केल्यानंतर इथं टू म्हणजे कुणाला पाठवणार आहे ते येणार आहे, परत सब्जेक्ट येणार आणि इथं सेंडला क्लिक केल्यानंतर तो ईमेल त्यांना जाणार आहे. ओके, म्हणजे ईमेल कसा पाठवायचा ते मी इथं सांगितलं बघा. पहिला अकाउंट तयार करा, क्रिएट अकाउंटला क्लिक करा, परत क्रिएट अकाउंटला क्लिक केल्यानंतर हा फॉर्म येईल, तो फॉर्म फिलअप करा. फिलअप केल्यानंतर ईमेल ओपन होईल, तो ईमेल ओपन झाल्यानंतर कंपोजला क्लिक करा. कंपोजला क्लिक केल्यानंतर टूच्या ठिकाणी ज्या व्यक्तीला ईमेल ॲड्रेस पाठवायचा आहे, मेल करायचा आहे, काय तर माहिती पाठवायचं, तर त्याचा ईमेल ॲड्रेस व्यवस्थित लिहा. आता एक्झाम्पल आपल्याला कोणाला तरी पाठवायचं असेल, आपण लिहू abc@gmail.com, ह्याला पाठवायचं असेल तर टूमध्ये ते येणार आहे. सब्जेक्टला क्लिक केल्यानंतर काय येणार आहे की कुठल्या सब्जेक्टविषयी तुम्ही माहिती पाठवते ते येणार आहे. आणि इथे अटॅच फाईल पण असते, ती फाईल अटॅच करायची आणि मग सेंड करायची.